नमस्कार, कसे आहेत? बरे आहेत ना? I hope तुम्ही खूप छान आणि मजेत असा. तर आज आमची आहे ॲनिव्हर्सरी. तर ॲनिव्हर्सरीसाठी मी काय गिफ्ट आणलं, काय काय तयारी केली, काय नाही ते मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. तर फर्स्ट तर अजून काय तयारी नाही आहे आणि घरी जेवणार का बाहेर. तर आज पूर्ण दिवस माझा खूप बिझी गेला, तरी पण मी छोटासा व्हिडिओ काढते. तर हे बघा, फुग्यापासून सुरुवात करते की मी ॲनिव्हर्सरीला काय काय तयारी केली ते नाही बरं का, <laughs> नाही तर तेच बघतो. हे बघा बलून वगैरे. तर ए बाळा, बाळा जाय रे. म्हणजे असं पूर्ण डिटेलमध्ये मी सांगते काय नाही काय नाही, कशी ॲनिव्हर्सरी करणार आहे आणि भरपूर असं काय काय मिस्टरांसाठी काय गिफ्ट आणलं ते पण मी सांगते. आणि आत्ता बनवायचं आहे मला जेवण, पण मी जेवण नाही बोलले, जेवण नको बनवू, आपण जाऊत बाहेर. तर हे बघा, अरे बापरे, मिस्टरांसाठी गिफ्ट पण आणलंय, त्यांना ड्रेस आणलाय, हे त्यांना ड्रेस आणलाय. आणि अजून एक एकदम अशी महत्त्वाची आणली, पण ते तेव्हा सांगेल तुम्हाला. आणि आमचा ॲनिव्हर्सरी अकरावी ॲनिव्हर्सरी आहे, कंप्लीट झाली आम्हाला अकरा वर्ष. सुखाने नांदलो, कधी भांडण नाही काय नाही, पण आजच भांडण झालं बरं का, सकाळी सकाळी झालं. त्यांच्यासाठी गिफ्ट, पण गिफ्ट भरपूर आणले, पण एक एक गिफ्ट देणार बरं का, त्यांना नाही सांगलं आम्ही किती गिफ्ट आणले काय आणले.
आणि योगेश
तर हे गिफ्ट योगेश तुझ्या डॅडीला, चल ये इकडं, इकडं या.
सांगते, हे हे घ्या डॅडी.
द्या. Thank you,
हा, पाया पड डॅडीच्या.
thank you. अरे बापरे, घ्या.
अरे बापरे, अलीकडे या. मला लवताच येत नाही,
ऊ
आम्हाला लवता येत नाही म्हणून आम्ही असंच पाया पडल्या आणि गिफ्ट दिलं.
ऊ
आता आता माझ्याकडून एक गिफ्ट.
काय
मी बी एक गिफ्ट आणले तुला.
हे बघा, त्यांच्यासाठी शर्ट ड्रेस आणलाय असं मस्त,
तुम्ही
थांबा थांबा
आणि अजून
तुम्ही
तिकडे.
पण गिफ्ट आणलंय, पण ते नंतर द्यायचं.
गदर गदर ड्रेस आणता मग मला.
तर हे बघा
मी मी गदर ड्रेस आण आणत असतो मी मम्माला.
गद्द. हा, तर thank you, happy anniversary.
mamma, me तुला
Happy anniversary Komal.
Thank you. त्यांनी पण माझ्यासाठी गिफ्ट आणले, हे बघा,
मम्मा happy.
ठीक आहे, happy anniversary.
thank you, happy anniversary. माझ्यासाठी साडी आणली, पण ही स्पेशल मी एक व्हिडिओ काढेल की कशी साडी आणली काय आणली तुम्हाला दाखवते.
गुलाबी साडी आणली. मम्मा, हे बघ, हे बघ.
तर हे मी ओपन नाही करणार माझं गिफ्ट ॲनिव्हर्सरीचं, नंतर दाखवेल.
मम्मा, मी तुला तुझा बर्थडे आहे ना उद्या, तेव्हा मग तुला मी अ, गुलाबी हे बघा चॉकलेट.
हो बाबू, कसं मम्मीच्या डॅडीच्या ॲनिव्हर्सरीला चॉकलेट केक आणला असं म्हणायचं. बघा आमचा केक बघ, दाखव
चॉकलेट.
हे बघा.
हातात घेऊन दाखवायचं.
हा, बस बस राहू दे.
बघा आमचा केक, ॲनिव्हर्सरीचा केक
इंजेक्शन.
अरे बापरे.
कसा आहे हे बघा. फोटो घेतात बघा साहेब कसे रेडी झाले. व्हाईट शर्ट खूप आवडतात.
हे बघा, हे बघा कागद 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 कागद.
बलून हे बघा, बाबू कसा करतो हे बघा. हाय म्हणा रे.
हाय.
आज आमची ॲनिव्हर्सरी आहे. तर हे बघा ॲनिव्हर्सरीचा केक आणि बाबूनी पहिला खाऊन टाकला.
हम्म.
मेणबत्त्या लावतात तर हाय म्हणा की हो.
हाय.
मी मेणबत्त्या लावतात. हे बघा आमचा केक कसा आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. हे बघा योगेश, ते बघा मुलं कसे करतात. हे बघा बलून.
थांब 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 थांब.
बंद आमची ॲनिव्हर्सरी झालेली आहे. तर एक फोटो घ्या, फोटो घे रे.
फोटो घे रे अमर.
थांबा मला जरा घेऊ दे की हातात.
अमर छोटासा झाला.
मला मला चॉकलेट खाऊ दे.
सरप्राईज सरप्राईज आहे त्यांच्यासाठी, त्यांना सांगू नका.
हे घे.
कुठे
हे घे भाई. हे घे रे.
सरप्राईज आहे त्यांच्यासाठी. या की हो.
हम्म. योगेश खायला आहे ना तिकडं.
तर हॅपी ॲनिव्हर्सरी माझ्याकडून तुम्हाला एक गिफ्ट छोटीशी. माझ्याकडे काही जास्त नाही आहे पण माझ्या बजेटमध्ये होती तेवढी मी तुमच्यासाठी गिफ्ट आणली. तर घे रे योगेश,
Thank you.
तर खोलून दाखवा आम्हाला. खोला खोला लवकर खोला.
मी तुम्हाला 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 हे चॉकलेट चॉकलेट
ते दिसत नाही तसं केलं ना. दिसते. कट कर कट कर कट.
काय बाळा याच्यात?
कशी वाटली तुम्हाला?
छान आहे एकदम, एक नंबर.
छान आहे ना?
योगेश हे काय रे बाळा, तुला गिफ्ट कशी वाटली?
इकडे इकडे बघ,
छान वाटली.
केक खा मग, केक खा.
असं दाखव की जरासं वरती करून.
बाळा
योगेश ना केकची काय हालत केली बघा.
योगेश असे केक खातात का रे बाळ्या?
हे बघा योगेशने कशी केकची हालत केली.
आली आहे ॲनिव्हर्सरी पूर्ण झाली.
दोन तुकडे करणार आहे.
तर आता आम्ही केक खातो.
असं तुकडे तुकडे करा.
तर आमच्या केकची हालत दाखवते कशी आहे ते बघा.
तुकडा खाय योगेश, असं तुकडे घे.
मुलांनी
प्लेट आता राहू दे, आता काम करायला.
केक केकची हालत बघा.